नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
हायमास्ट पोल कोसळल्याने पुणे सोलापूर महामार्ग ठप्प, पाच ते सहा किमीपर्यंत वाहनांच्या रांगा. लोणी काळभोर येथे पुणे सोलापूर महामार्गावर शनिवारी दुपारीनंतर मोठी दुर्घटना घडली. कदम वाकवस्ती हद्दीत असलेला हायमास्ट पोल अचानक कोसळला. या घटनेमुळे महामार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली असून लोणीपासून मांजरी फार्मपर्यंत तब्बल पाच ते सहा किलोमीटरपर्यंत वाहनांच्या लांबच्या लांब रांगा लागल्या आहेत. अचानक झालेल्या या प्रकारामुळे प्रवाशांना मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागला आहे. घटनेची माहिती मिळताच लोणी काळभोर पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत वाहतूक कोंडी नियंत्रित करण्याचे प्रयत्न सुरू केले. मात्र वाहने अधिक प्रमाणात असल्याने वाहन चालकांना तासनतास कोंडीत अडकून राहावे लागत आहे. सदर हायमास्ट पोल नेमका कशामुळे कोसळला हे अद्याप समजू शकलेले नाही. महामार्ग प्राधिकरण व संबंधित वीज विभागाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले असून पोल हटविण्याचे व वाहतूक सुरळीत करण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. या घटनेमुळे महामार्गावरील सुरक्षिततेबाबत गंभीर प्रश्न निर्माण झाले असून प्रवाशांनी प्रशासनाने तातडीने उपाययोजना कराव्यात अशी मागणी केली आहे. दरम्यान अपघात टळला ही दिलासादायक बाब असली तरी अशा घटनांची पुनरावृत्ती टाळण्यासाठी हायमास्ट पोलची तपासणी करून जीर्णखांब तातडीने बदलण्याची गरज असल्याचे स्थानिक नागरिकांकडून सांगण्यात येत आहे. प्रतिनिधी अदित्य काळभोर सोबत Thalak ghadamod.